शासनाच्या जीआरला अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा निषेध. महाराष्ट्र सरकारनं दिनांक दोन सप्टेंबर रोजी काढलेल्या आदेशान्वये मराठा समाजाला ओबीसी आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. या आदेशात हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थान गॅजेट लागू करण्याचा उल्लेख करण्यात आला असून या निर्णयाचा तीव्र निषेध अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेतर्फे करण्यात आलाय. यावेळेस महात्मा फुले समता परिषदेचे महानगर जिल्हाध्यक्ष अनिल गोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदन देत शासनाचा आदेश तत्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. या निवेदनावर जिल्हाध्यक्ष अनिल गोरे, साहेबराव जाधव, अशोक पुंड, नवनाथ गुलगुले, देवराम हरकळ, बंडू म्हेत्रे यांसह अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काल जे या महाराष्ट्रातले वेगवेगळ्या गॅझेटचे जी आर निघाले, विशेषतः मराठवाड्यातील हैदराबादचे गॅझेट याचा जी आर काढला. गेल्या ब्याण्णवपासून मंडल आयोगाच्या माध्यमातून ओबीसीच्या ज्या जाती येतात तीनशे पासष्ट आणि आत्ता नव्याने घेतलेल्या पाच अशा तीनशे सत्तर ओबीसीच्या वेगवेगळ्या जाती आहेत. ह्या गेल्या अनेक दिवसापासून गावकसा सो गाव गावकसात सगळ्यांच्या सोबत राहतात. एक जातीय वीण अतिशय चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रात विणल्या गेली ती गावखेड्यापर्यंत. परंतु कालच्या गॅझेट प्रसिद्ध केल्यामुळं ओबीसी समाजात प्रचंड संभ्रम आहे, भीतीचं वातावरण आहे. गेल्या मंडल आयोग लागू केल्यापासून अनेक ओबीसीचे बांधव, आमचे ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि शैक्षणिक आर आरक्षण घेऊन त्यांचे कुटुंब कुठेतरी स्थिरावू लागले आणि अशातच हे सगळं हिरवल्या जातं काय अशी भावना, जनभावना या ओबीसीच्या मनात रुजू आहे. त्यामुळं हा उद्रेक म्हणून आज ओबीसी समाज बांधव या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. रीतसर मार्गानं आमचं निवेदन, आमचं म्हणणं महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री आणि समितीचे प्रमुख यांना कळवावं. आमच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी सगळ्यांनी घ्यावी. आमचं मंडल आयोगाच्या माध्यमातून दिलेलं सत्तावीस टक्के आरक्षण अबाधित राहावं आणि संपूर्ण मंडल आयोग लागू करावा अशा प्रमुख मागण्या होत्या. आणि यानंतर ओबीसी समाज अतिशय शांततेत आणि संयमानं आंदोलन करील, यात कुठलंही दुमत नाही.
परिषदतर्फे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ओबीसी समाजामधून कोणत्याही स- घटकाला आरक्षण देऊ नये. ओबीसीचं ताट हे वेगळं आहे. ओबीसीच्या ताटामधून दुसऱ्याला आरक्षण देऊ नये. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटचा आम्ही विरोध करतो. आम्हाला कोणत्या समाजाचा विरोध नाही, पण आमच्या ताटातून तुम्ही कोणाला अ, आरक्षण देऊ नये अशी आमची मागणी आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना केली आणि यानंतर आम्ही साखळी उपोषण करणार आहेत आणि त्यानंतर भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथे महामोर्चा काढणार का काही दिवसात काढण्यात येणार आहे. आणि आत्ता आंतरवाली सराटी येथे आमचे सहकारी डॉक्टर प्राध्यापक अ, विठ्ठल तळेकर हे बसलेले आहेत. आम्ही त्यांना भेट देणार आहे. अशा मागण्या आम्ही कलेक्टर साहेबांना दिल्यात, त्यांनी मान्य करावं हे आम्ही त्यांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे.
लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.